ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हास नदीचं वाढतं प्रदूषण रोखण्यासाठी आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी प्रतिकात्मक होळीचं दहन करण्यात आलंय. यावेळी विविध सामाजिक संस्थेचे पर्यावरण रक्षक उपस्थित होते. यावेळी सरकार विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. उमाई रक्षक दल मार्फत उल्हास नदीबाबत शासनाच्या अकार्यक्षम आणि कुचकामी धोरणाविरोधात एल्गार पुकारण्यात आलाय. यामध्ये उल्हास नदीच्या प्रदूषणाविरोधातील या लढ्याला अजून तीव्र करण्याचं ठरवण्यात आलं असून येत्या एक मे दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण करण्याचं ठरवलं आहे. यामध्ये उल्हास नदीच्या प्रदूषणास जबाबदार सांडपाणी, केमिकल नाले सोडणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, अनधिकृत बांधकामे, उत्खनन, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, M I D C, stem प्राधिकरण, के डी एम सी आणि विविध रिसॉर्ट यांच्याबरोबर शासनाच्या उदासीन धोरणाचं निषेध करण्याचं ठरवलं असून यासाठी उल्हास नदी बचाव कृती समिती, वालधुनी नदी संवर्धन समिती, मिशन जय भारत महामाया, असंघटित कामगार संघटना व समर्पण फाउंडेशन, राष्ट्र कल्याण पार्टी आणि विभिन्न पर्यावरणवादी संघटनांमार्फत पाठिंबा दर्शवण्यात आलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.